प्रयागराज येथील कुंभमेळ्याहून सुखरूप परत आलेल्या किसन लांडगे व त्यांच्या सहकाऱ्यांचा नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांच्या वतीने जालना रेल्वे स्थानकावरती स्वागत करण्यात आले. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळावा हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आला असल्यामुळे त्याला एक आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले असून यामुळे भारत देशासह विविध विदेशी नागरिक भक्तगण या ठिकाणी पोहोचत आहे. त्यामुळे ज्या कुंभमेळ्यात सामील होण्यासाठी जालन्यातून किसन लांडगे, शंकर श्रीमाळी, रमेश बोरगावकर, वैभव राऊत प्रयागराज, काशी विश्वनाथ, अयोध्या, वृंदावन ठिकाणाहून जाऊन दर्शन घेऊन आलेल्या किसन लांडगे व त्यांचे सहकारी जालना रेल्वे स्थानकावरती आले असता यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांनी आपल्या पदाधिकारी सोबत या जालना स्थानकावरती प्रयागराज येथून आलेल्या चौघांचे स्वागत केले. यावेळी प्रयागराज येथून परतलेल्या भाविकांनी आपला अनुभव यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला असून दरम्यान यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे, रतन कांबळे, शेख आसिफ, आकाश लांडगे, विष्णू लांडगे, मधु लांडगे, राजू घोटाळे, विठ्ठल गायकवाड, किसन लांडगे आदींनी स्वागत केले.
हर हर महादेव. मी किसन आसाराम लांडगे. जालन्याहून तर प्रयागराज महाकुंभाला आम्ही गेलो. शंकर भैया, रमेश बोरगावकर, वैभव राऊत, मी, आम्ही सोबत गेलो. प्रवास चांगला झाला, सुखाचा आनंदात झाला. फक्त एवढं झालं की तिथे काही दुर्घटना झाली, त्याचा चिंताजनक आहे. पण असं आहे की हे एकशे चाळीस वर्षानंतर जे हे योग आलेलं आहे, हे आमच्या नशिबामध्ये आलेलं आहे. आमच्या आईवडिलाच्या नशिबामध्ये होतं. आमच्या भावाच्या योगानं मला जायचं प्राप्त पडलं. ते त्यांनी मला काही पैसे दिले जायला, त्याच्यानं मला ते दर्शन घडण्यात आलं. त्यांचा आभारी आहे.
काय अनुभव आला तिथं?
अनुभव असा आला की जीवनाचं एकदम सार्थ झाल्यावानी झालं साहेब. जीवन एक सार्थ झालं.
कसा अनुभव होता? आपण तिथं स- शाही ना स्नान केलंय, कसा अनुभव होता?
प्रत्येक स्नानामध्ये असं वाटलं की एक नव्या दुनियामध्ये आहे, एक म्हणजे देवलोकामध्ये असल्यावानीच वाटलेलं साहेब.
घरी आल्यावर आपण काय प्रसादी वगैरे वाटप केलं?
प्रसाद वाटला, आईवडिलाचं दर्शन घेतलं, मोठ्या भावाचं दर्शन घेतलं, मित्रमंडळीचं घेतलं, मुलाबाळाचं घेतलं.
काय सांगाल या निमित्तानं आपण आणखी?
काय नाही, पाच सहा डुबक्या मारल्या, भावाच्या नावानं मारल्या, आईच्या नावानं, वडिलाच्या नावानं, मित्राच्या, परिवाराच्या. ह्याला सुख समृद्धी आनंदात राहावं सगळा परिवार.